मंडी लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार कंगना रणावत हिच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार विक्रमादित्य सिंह निवडणूक मैदानात आहेत. भाजपने या जागेवर प्रथम महिलेस आणि बॉलिवूडमधील कलाकाराला तिकीट दिले आहे. बॉलिवूड कलाकार आणि हिमाचलमधून मंडी लोकसभा निवडणूक लढवणारी कंगना रणौत नेहमीच चर्चेत असते. सध्या प्रचार माध्यमांमधून कंगना विरोधकांवर जोरदार हल्ले करत आहे. या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर काय करणार या संदर्भात कंगनाने आपली भूमिका स्पष्ट केली. कंगनाने आपल्या दोन महत्वाकांक्षा जाहीर केल्या आहेत. कंगना म्हणाली, अभिनेत्री म्हणून मला अनेक पुरस्कार मिळाले आहेत. राष्ट्रीय पुरस्कार पद्मश्री देऊन माझा गौरव झाला होता, परंतु आता येणाऱ्या काळात मला M P of the year पुरस्कार मिळाल्यावर खूप आनंद होणार आहे. तसेच त्यानंतर मंत्री म्हणून काम करणे किंवा एखादी मोठी जबाबदारी मिळाल्यास ती पार पडणार आहे, परंतु सध्या तरी मंडीच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे, असे कंगना रणावत हिने सांगितले. कंगना हिने म्हटले आहे की सध्या वैयक्तिक काही घोषणा करणार नाही. आमच्या पक्षाने मोदी की गॅरंटीमध्ये अनेक विकास कामे केली आहेत, त्यामुळे वेगळा वैयक्तिक विकास आराखडा राबवण्याची गरज नाही. मोदी की गॅरंटीमध्येच काम करणार आहे. आम्हाला पक्षाकडून या संदर्भात प्रोटोकॉल दिला आहे. निवडणूक जिंकण्यासाठी कोणतीही आश्वासने देऊन चालणार नाहीत. आम्ही ज्या गोष्टी पूर्ण करणार आहोत तोच विषय बोलणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.